जुलै 1500 रुपये, त्यानंतर ऑगस्ट 1500 रुपये. किती झाले? 3000 रुपये. हा लाडक्या बहिणींनो, टोटल तुम्हाला 3000 रुपये येऊ शकतात जरी जुलैचा हप्ता लेट झाला तर. जुलै प्लस ऑगस्ट या 2 महिन्याचे पैसे तुमच्या खात्यामध्ये एकत्र येऊ शकतात जरी हप्ता लेट झाला तर. शक्यतो जुलैच्या एंडिंगपर्यंत 1500 रुपये येऊन गेले तर मग तुम्हाला 1500 रुपयेच येतील. परंतु जुलै प्लस ऑगस्ट म्हणजे जुलैचा हप्ता उशीर झाला आणि ऑगस्टमध्ये तो आला तर मग ऑगस्टमध्ये तुम्हाला जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्याचे पैसे एकत्र येणार आहेत. ही सर्वात मोठी आनंदाची अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी. थोडी वाट बघा, पैसे तुमच्या खात्यात येतीलच. ओके. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. भेटू पुढील व्हिडिओमध्ये.